आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अत्यंत आपण पवित्र मानतो आणि मानलं गेलंय. आज पाहिलं आपण ग्रामीण भागामध्ये प्रत्येक घराच्या बाहेर तुळशी वृंदावन असतं आणि तुळस असते त्या ठिकाणी. घरातली प्रत्येक स्त्री लवकर उठून आंघोळ करून तुळशी मातेला जलार्पण त्या ठिकाणी केलं जातं आणि तुळशी मातेच्या पाया पडलं जातं, म्हणजे पूजा केली जाते. वर्षभर आपण तुळशी मातेची सेवा करतो, पूजा करतो आणि प्रत्येक वर्षी कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील जी ekadashi आहे म्हणजे देवउठनी एकादशी, त्या दिवसापासून तुळशी मातेचं आणि शालिग्राम म्हणजेच भगवान विष्णूंचा त्या ठिकाणी विवाह केला जातो. आपण म्हणतो तुळशीची लग्न. तर बांधवांनो, 5 दिवस आपण तुळशीचे लग्न लावू शकतो. शुक्ल पक्षातील एकादश म्हणजेच देवउठनी एकादशी ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत हे 5 दिवस आपण तुळशी मातेचा विवाह शालिग्राम बरोबर लावतो. तर बांधवांनो, तुळशी माता म्हणजे साक्षात महालक्ष्मी आहे. तुळशी मातेची वर्षभर आपण जर मनापासून सेवा केली, मनापासून नामस्मरण आपण केलं तर बांधवांना आपल्या घरातील सगळ्या अडचणी दूर होतात. धनसंपत्ती आपल्या घरामध्ये येते. आपला जो संसार आहे तो उन्नतीच्या मार्गाकडे जातो. घरातील आपल्या ज्या तरुण मुली आहेत यांनी जर तुळशी मातेची सेवा केली ना दररोज, तर चांगला पती त्यांना मिळतो, विवाह चांगल्या पद्धतीने होतो. तर बांधवांना, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की वर्षभर तुळशीची जर सेवा केली आपण, नामस्मरण त्या ठिकाणी केलं मनापासून अगदी, तर आपल्याला काय मिळतो त्याची एक सुंदर अशी कथा आपण ऐकणार आहोत. अतिशय सुंदर ननंद भावजाईची कथा आहे. तुळशीच्या लग्नाचा जो काळ आहे 5 दिवसाचा बांधवांनो, या 5 दिवसाच्या काळामध्ये तुळशी मातेच्या अशा जर कथा आपण ऐकल्या तर जीवनातली सगळी संकट दूर होतात बघा. फक्त निश्चय हा पाहिजे आणि विश्वास पाहिजे. त्यासाठी ही कथा शेवटपर्यंत ऐका. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. बांधवांनो, ज्या पुण्यभूमीतून ही कथा ऐकताय त्या पुण्यभूमीचं नाव आम्हाला नक्की शेअर करा आणि शेवटी कमेंट म्हणून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे कमेंट नक्की द्या. तर बांधवांनो, एका गावामध्ये ननंद भावजय राहत होते. एका कुटुंबामध्ये जी ननंद होती ती दररोज लवकर उठायची, तुळशी मातेला जलार्पण करायचं. वृंदावन होतं घराच्या बाहेर, तुळशी वृंदावन, त्या ठिकाणी जलार्पण करायचं आणि तुळशी मातेच्या पाया पडायचं, मगच आपल्या कामाला लागायचं. परंतु तिची जी भावजय होती तिला हे सगळं पटत नव्हता. तिला वाईट वाटायचं, ही ननंद सेवा करते तुळशीची म्हणून, अंधश्रद्धा ती म्हणायची. दिवसामागून दिवस चालले होते. ननंद दररोज लवकर उठायची, आंघोळ करायची आणि तुळशी मातेला जल अर्पण त्या ठिकाणी करायचं आणि मनापासून सेवा करायची आणि मगच काम करायचं. एक दिवस दोघीमध्ये कडाक्याचं भांडण झालं, ननंद आणि भावजईमध्ये. भावजई म्हणाली, तू तुळशीची सेवा करते आता, परंतु तुला हे तुळस झाड काय देणार आहे तुला? हे तुझं आता लग्न जवळ आले, या लग्नामध्ये तुला कोण मदत करणार आहे? तू सेवा करत राहा. ज्या दिवशी तुझं लग्न असेल त्या दिवशी मी तुला सोन्याचे दागिने नाही करणार, तुळशीचे मंजिरे आहेत त्या मंजिराची माळ तुझ्या गळ्यात टाकेल. तुझं लग्नाचे वराडे येतील ना, त्या टायमाला जेवण नाही करणार मी, तुळशीची पानं त्यांच्या ताटात वाढेल. ती तिला हिनवायची हो. दिवसामागून दिवस चालले होते, परंतु ही नणंद आपली, तिचा एक निश्चय होता. तुळशीला लक्ष्मी मानलं होतं, तुळशीला आपलं आई मानलं होतं. बांधवांनो, त्या ठिकाणी या नंदेला आई नव्हती हो, तिनं आपल्या आई समान तुळशी मातेला मानलं होतं. आणि दररोज तुळशीच्या पाया पडायची, आई तूच माझा आधार, तूच माझी आई आणि तूच माझा बाप. निश्चय, मनापासून निश्चय केलेला की हीच माझं संरक्षण करेल तुळशी माता. आणि बांधवांनो, ही जी ननंद होती हिचं लग्न ठरलं. लग्नाचं वय झालं होतं, भावाने लग्न ठरवलं, विवाहाची तारीख निश्चित झाली आणि विवाहाच्या दिवशी मांडव सजलेला होता, वाजंत्री वाजत होते, मंगलमय वाद्य वाजत होतं. अहो भावजय खराब होती. भावजईनी अक्षरशः तिच्या नवऱ्याला सांगितलं की हिच्या लग्नात जेवण घालायचं नाही, हिला कुठलाही हुंडा द्यायचा नाही, तुळशीची माळ घालायची हिच्या गळ्यात अशी म्हणायची. त्या ठिकाणी वऱ्हाडी मंडळी गावामध्ये आली, वाजत गाजत अगदी वऱ्हाडी सगळी गावात आली. त्या ठिकाणी गावात आल्यानंतर जेवणाचा कार्यक्रम अजिबात नव्हता. आणि त्या ठिकाणी ही जी भावजई होती फार खराब होती. या भावजने काय केलं, ज्या तुळशीची पूजा करत होती ननंद, ते तुळशीची कुंडी होती त्या वराडासमोर तिने फेकली, अशी थाड केली. कुंडीचे तुकडे झाले, माती एका बाजूला, ती कुंडी एका बाजूला आणि तुळस एका बाजूला. तर बांधवांनो, त्या ठिकाणी चमत्कार झाला. तुळशीची जी माती होती त्या मातीपासून सुंदर त्या ठिकाणी पाची पकवानाचा स्वयंपाक तयार झाला. आणि जी ननंद होती ना बांधवांनो, नंदेच्या गळ्यात त्या भावजईनी मंजिरीची माळ घातली होती. सोनं नाणं काही दिलं नव्हतं, कारण तिला आई वडील नव्हतं, गरीब होती आणि ही हिनवायची नेहमी. तर बांधवांनो, जी मंजिरीची माळ होती त्या मंजिरीच्या माळेचे बांधवांनो त्या ठिकाणी सोन्याची आणि हिराची माळ तिच्या गळ्यात तयार झाली. तुळशीची माती होती त्या मातीपासून सुंदर असा स्वयंपाक त्या ठिकाणी तयार झाला पाची पकवानाचा. अगदी आनंदात वराडी मंडळी सगळी जेवली, सासू सासरं सगळी जेवली, अख्खं गावकरी जेवलं तरी अन्न संपाना. हुंडा दिला नव्हता, तर हुंड्याच्या ठिकाणी बांधवांनो तुळशी जी पानं पडली होती पाण्यापासून सोन्याची पानं तयार झाली. त्यामुळे त्या भावाने भरपूर हुंडा दिला आपल्या बहिणीला. सुंदर असं त्या ठिकाणी लग्न त्या नंदेचं झालं आणि अगदी आनंदात तिला पती जो मिळाला होता तो सुद्धा सुंदर होता, निर्व्यसनी होता. त्या नंदेला घेऊन गेला, म्हणजे त्याच्या तिला घेऊन गेला आणि अतिशय सुंदर लग्न झालं. परंतु या ठिकाणी त्या भावजाईला प्रश्न पडला की मी हिला एवढा त्रास दिला ह्या नंदेला, परंतु हिचं चांगलं कसं एवढं झालं? जेवण केलं नाही तरी जेवण त्या ठिकाणी तयार झालं. ही सगळी तुळशी मातीची कृपा ही तिने ओळखलं. तुळशीच्या पूजेचं रहस्यच तिला कळालं ह्या भावजाईला. त्या भावजाईला सुद्धा मुलगी होती एक. तिने सांगितलं आपल्या मुलीला की तू आता तुळशीची पूजा तू करायला लाग. मस्त तुळशी वृंदावन तिने बनवलं, तुळस लावली त्या ठिकाणी नवीन, आणि आपल्या मुलीला सांगितलं पूजा कर, तुझ्या आत्याचं कसं चांगलं झालंय बघ, आम्ही किती त्रास दिला पण तिला पती चांगला मिळाला, सोनं नाणं तिच्या गळ्यात आहे, असं तिला सांगितलं, तू सेवा कर. परंतु शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, हे खरं आहे बघा, कारण हिची मुलगी हिच्यासारखीच होती. काही तुळशीची पूजा करत होती परंतु मनापासून करत नव्हती, नुसती करायची मन करत होती, आपल्या आईने सांगितले म्हणून. तिने पूजा बरेच वर्ष केली, लग्नाचं वय झालं, तिचं लग्न ठरलं आणि त्या टायमाला वऱ्हाडी मंडळी आली आणि त्या वेळेला ह्या भावजेने काय केलं, जसं नंदेच्या लग्नात कुंडी फेकली तशी यांनी तुळशीची कुंडी फेकली. तिला वाटलं होईल सोनं तयार, स्वयंपाक तयार होईल, परंतु त्या ठिकाणी काहीही झालं नाही भावांनो. ना कुंडीच्या मातीपासून अन्न तयार झालं, ना मंजिरीपासून सोनं. का तर बांधवांनो, जी सेवा होती, कुठलीही सेवा असू द्या, देवी देवतांची ही मनापासून सेवा असावी. ज्या ठिकाणी श्रद्धा आहे त्या ठिकाणी विश्वास आहे, ज्या ठिकाणी निश्चय आहे त्या ठिकाणी परमेश्वर उभा आहे. बांधवांनो, तुळशी मातेच्या सेवेपासून ह्या नंदेला त्या ठिकाणी सगळं मिळालं बघा. सेवा मनापासून केली. त्या ठिकाणची जी वराडे मंडळी ती नाराज होऊन निघून गेली बघा. त्या भाऊजाईच्या मुलीची लग्न तर झालं, परंतु बरेच दिवस निघून गेले. त्या भावाच्या आणि बहिणीची भेट झाली नव्हती, कारण भाऊजाई खराब होती. नंदेला इकडं अजिबात येऊन देत नव्हती सासरे. तुझं काय काम नाही इकडं म्हणायचं, जळत होती ती. त्यावेळेला भावानेच सांगितलं आपल्या बायकोला, अगं मी माझ्या बहिणीची गाठ घेतली नाही, मी जातो भेटायला. म्हणले जा की, कुणी अडवले, परंतु काहीतरी दिलं पाहिजे तिला चांगलं चुंगलं बनवून. परंतु ही भाऊजाई जी होती ती बेकार होती बा, तिने काही दिलं नाही. तिने 5 किलो ज्वारी दिली आणि आपल्या पतीला सांगितलं, जा तिला खायला नसेल 5 किलो ज्वारी घेऊन. भावाच्या डोळ्यात पाणी आलं, कारण श्रीमंत होता भाऊ, परंतु बायकोच्या ऐकण्यातला होता. या भावाने बघा 5 किलो ज्वारी घेतली आणि आपल्या बहिणीकडे निघाला. गाव जवळच होतं, चालत चालला होता रस्त्याने. परंतु गावाच्या जवळ गेल्यानंतर भावाला वाटलं की आता आपण एवढं मोठं कुटुंब आपलं आणि बहिणीकडे पहिल्यांदाच चाललोय वर्षातून 5 किलो ज्वारी, जी लोक नावं ठेवायची आपल्याला, बहिणीचे एक सासू सासरं दाजी, त्याला वाईट वाटलं. पण गावाच्या जवळ गेल्यानंतर एक त्याला घोटा दिसला, गाया बांधलेल्या होत्या आणि त्या ठिकाणी तो गोट्यात गेला आणि गायीच्या समोर ती 5 किलो ज्वारीची पिशवी ओतली. ओतल्यानंतर मागे आला आणि गायला खा म्हणला. परंतु जो गायांचा जो मालक आहे तो लांब बसला होता. त्यांनी पाहिलं पिशवी ओतल्याबरोबर चक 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 त्या ठिकाणी सगळा प्रकाश दिसायला लागला. तो पळत आला, लाव काय पाहुणं, गायला हिरं माणिक मोती असं टाकते तोय गायला, ज्वारी बाजरी असं टाकलं ठीक आहे गहू, पाहतोय तर काय हिरं माणिक मोती त्या ज्वारीचं तयार झालं. तुमचं भरून जाग म्हणला तो मालक म्हणला घेऊन. या भावानं हिरं माणिक मोत्यानं परत ती पिशवी भरली आणि आपल्या बहिणीच्या घरी गेला. झालेला सगळा प्रकार सांगितला. अगदी प्रेमानं आपल्या बहिणीला मिठी मारली. दोघं बहीण भावाची भेट त्या ठिकाणी झाली आणि ती हिरं माणिक मोती आपल्या बहिणीला देऊन टाकलं त्या ठिकाणी. त्यावेळी बहिणीने सांगितलं, अरे दादा, ज्याचा कोणी नसतो त्याचा देव असतो. माझ्या जीवनामध्ये मी तुळशी मातेची सेवा केली आणि तुळशी माता म्हणजे प्रत्यक्षात महालक्ष्मी, आणि ज्या ठिकाणी महालक्ष्मी त्या ठिकाणी श्रीहरी येत, म्हणजेच भगवान विष्णू शालिग्राम. त्याचं फळ दादा मला हे मिळाले. दोघं एकमेकांना त्या ठिकाणी भेटली. बहिणीने सुंदर असं जीवन आपल्या भावासाठी केलं. भाव जेवला आणि अगदी आनंदात आपल्या बहिणीचा सुखी संसार पाहून आपल्या घरी गेला. बांधवांना, ही जी घटना घडली, ह्या गोष्टी ज्या घडतात ही तुळशी मातेच्या सेवेने घडलेल्या आहे. परंतु ज्याची बघा श्रद्धा आहे मनापासून, विश्वास आणि श्रद्धा, जे काम करतोय, ज्या ठिकाणी आपण सेवा करतोय तुळशी मातेची, ही सेवा मनापासून झाली पाहिजे, एक मताने झाली पाहिजे, अजिबात मनात कुठली शंका आली नाही पाहिजे, तर ह्या सगळ्या गोष्टी घडतात. त्यामुळे बांधवांनो, आपल्या घराच्या पुढे नक्की तुळशी वृंदावन तयार केला. आपण गावाला असाल तर एक तुळशी वृंदावन करा, तुळस लावा आणि दररोज तुळशी मातेची सेवा करा. घरातल्या आपल्या स्त्रियांना, आपल्या पत्नीला, आपल्या बहिणीला, स्त्रियांना सांगा, मनापासून सेवा करा, घरातली सगळी संकटं दूर होऊन जाताल. आपण शहरात राहताल तर शहरातल्या बाल्कनीमध्ये नक्की तुळशीचं रोप लावा त्या ठिकाणी आणि दररोज सेवा करा तुळशी मातेची, दररोज जलार्पण करा. बांधवांनो, आपला हिंदू धर्म हा श्रेष्ठ आहे. प्रत्येक गोष्टीला या ठिकाणी पुरावा आहे बघा, ग्रंथामध्ये लिहिलेले आहेत सगळ्या गोष्टी. आणि देवउठनी एकादशी ती कार्तिक पौर्णिमा हा 5 दिवसाचा काळ मिळतोय बघा आपल्याला. आता 2 दिवस तर होऊन गेले. या बाकीच्या दिवसामध्ये तुळशीचा विवाह नक्की शालिग्राम बरोबर नक्की लावा, आपल्याला पुण्य मिळेल. या गोष्टी तर ऐकलंच असेल आपण. ही माहिती सुंदर आवडली असेल तर आमच्या चॅनल एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहावयास मिळतील. मी येणाऱ्या 3 दिवसामध्ये या तुळशीच्याच कथा टाकणार आहे व्हिडिओला. जय हिंद, जय भारत.